जय श्रीराम. आज आपण आमदार साहेबांच्या निवासावर श्रीराम मंदिर नारायणगाव येथे होणारा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात जमलेलो आहोत. मी इथं विशेष उल्लेख करू इच्छितो, ज्यावेळेला अयोध्येला श्रीराम मंदिर बांधलं जात होतं आणि त्या फंडिंगसाठी आम्ही फिरत होतो त्यावेळेला आमदार साहेबांकडे आम्ही आलो होतो आणि एकच शब्द की आम्ही ह्या कामासाठी आलो आहोत. आमदार साहेब स्वतः म्हणाले किती देऊ, एक लाख रुपये देऊ का, आणि आम्ही हो म्हणलो. इतकी मोठी रक्कम इतकी पटकन एखाद्याने मंजूर करणे आणि देणे ही फार मोठी गोष्ट त्यावेळेला आमच्यासाठी घडली. त्यानंतर पुढं श्रीराम मंदिर नारायणगावमध्ये आम्हाला पुढं सभागृह बांधायचे वरती, त्याच्यासाठी आम्ही दहा लाख रुपयाची मागणी केली होती. ती त्यांच्याकडे विचाराधीन आहे, ती पण आमची मागणी मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि आज पुन्हा श्रीराम मंदिर नारायणगाव येथं आपण जो अयोध्येमध्ये कार्यक्रम होणार आहे त्याच्या अनुषंगाने आपले गाव आपली आयोध्या या प्रकारचा एक उपक्रम आपण गेली महिनाभर राबवत आहोत.
राहू दे,
त्यासाठी शंभूराजे युवा मंच या सगळ्या तरुण मुलांनी अतिशय चांगला पुढाकार घेतला आणि महाप्रसादाची संपूर्ण जबाबदारी घेतली. त्या महाप्रसादासाठी सुद्धा आमदार साहेबांनी एक लाख रुपये आज ते देणारच आहेत आमच्याकडे, ते मंजूरही लगेच केले आणि आज ते आम्हाला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे विशेष उल्लेख मी करील की आमदार साहेबांच्या आई सौ राजश्रीताई या प्रत्येक श्रीराम रामनवमीच्या कार्यक्रमामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतात आणि खूप वेळ देऊन ते कार्यक्रम सगळे बघतात. या सगळ्या गोष्टीतनं बेनके परिवाराची जी रामभक्ती नेहमी अधोरेखित होती. या सगळ्याचा विशेष उल्लेख मी एवढ्यासाठीच केला की आज पुन्हा एकदा त्यांचे आम्ही आभार मानतोय की अशा प्रकारचा एक जो सपोर्ट आम्हाला मिळतोय तो आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या माध्यमातून आपण प्रभू श्रीरामचंद्रांचं काम पुढं चालवू आणि आपल्या देशाला एक चांगलं रामराज्याच्याकडे घेऊन जाऊ. धन्यवाद. जय श्रीराम.
जय जय
श्रीराम मंदिर आयोध्या येथील कार्यक्रमाचा आपण इथं आनंद घेणार आहोत राम मंदिर अयोध्येमध्ये, आणि आपण जरूर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. आपल्या परिवारातनं मला वाटतं आपल्याला वेळ नसल्यामुळं आम्ही जी बेनके यज्ञासाठी बसणार आहेत, राम याग जो होणार आहे त्याच्यासाठी मी त्यांना अगदी इन्सिस्ट केलं आणि ते तयार आहेत, तर आपणही जरूर त्या कार्यक्रमाला नक्की.
मी भेट देण्यासाठी
जय श्रीराम.
आज आज आपल्या पूर्ण भारतामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण अयोध्येला राम मंदिराचं भूमिपूजन झालं तेव्हापासून तर आजपर्यंत आपण पाहायला मिळतो. आपल्या देशामध्ये प्रत्येक नागरिकांनी या राम मंदिराच्या उभारणीमध्ये सहभाग घ्यावा म्हणून अनेक राम भक्त असतील, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, यांनी सर्वांनी देशभर त्यामध्ये तुमची एक वीट द्या, दहा रुपये द्या, पाच रुपये द्या, पण योगदान द्या, म्हणजे जेणेकरून प्रत्येकाचा सहभाग त्या राम मंदिराच्या उभारणीमध्ये राहील अशा प्रकारची ती भावना होती. देश स्वातंत्र्य झाल्यापासून तर आजपर्यंत ते अयोध्येच्या भूमीमध्ये रामलल्लाचं मंदिर उभं राहावं असे प्रत्येक भारतीयाचं एक स्वप्न होतं. पण ते फक्त हिंदू धर्माचं नव्हतं, तर भारतातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक नागरिकाचं होतं आणि ते प्रत्यक्ष सत्यात उतरवलं. त्याबद्दल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा लोकप्रतिनिधी म्हणून मनपूर्वक आभार मानतो. जेव्हा या मंदिर उभारणीसाठी आमचे तरुण बांधव सगळे फिरत होते तेव्हा जे माझ्याकडे आले तेव्हा मला असं वाटलं की माझंही ते कर्तव्य आहे. प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद हा आमच्या कुटुंबाच्या मागे भरभरून उभा राहिलेला आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांनी जी भरारी घेतलेली आहे ती नक्कीच प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिला आहे. प्रत्येक रामनवमी असेल, प्रत्येक राम मंदिराचा कार्यक्रम असेल, ते आमची आई असेल किंवा आमच्या घरातले आता माझी मिसेस असेल, अमितची मिसेस असेल, ते अत्यंत भक्तिपणाने, आम्हाला जरी वेळ नसला बाहेर समाजकारणामध्ये फिरत असताना ते करताना आपल्याला कायम दिसून आलेलं आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांची जी राजकीय सुरुवात आहे मूळ नारायणगावमधून जी झाली ती राम मंदिराच्या श्रीराम चौकातूनच झालेली आहे. बेनके साहेबांनी जे पतसंस्था स्थापन केली ती श्रीरामाच्या नावाने स्थापन केली होती आणि त्याचीही भरभराट आत्ता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून श्रीराम चौक ते श्रीराम मंडळ ते राम मंदिर, आमच्या गावातलं ब्राह्मण महासंघ आणि ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या दिवसापासून राजकीय तर आजपर्यंत हे सगळे लोक मदत करताना आम्हाला प्रत्येक गोष्टीला पाहायला मिळालेले आहेत आणि त्याचा आदर पण आमच्या बेनके परिवाराने केलेला आहे. मला आठवते साने काका असतील, आता बंडू पारगावकर साहेब असतील, ब्रह्मे काका असतील, शशिकाका ठुसे, हे कायम वल्लभशेठ बेनके साहेबांचे राजकीय मार्गदर्शक राहिलेले आहेत.
आणि पडद्याच्या पुढं नाही पण पडद्याआड सगळी मॅनेजमेंट, एक नौका माणूस सगळे इलेक्शनच्या मॅनेजमेंटपासून हे सगळ्या गोष्टी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आजही तीच परंपरा त्यांची पुढची पिढी, पक्ष कुठलाही जरी असला तरी हा आपल्या जवळचा माणूस आहे, आपल्या हिंदू धर्माची जतन करणारा माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे, ह्या नात्याने ही सगळी मंडळी करत असतात. त्यामध्ये उमेशजी अवसट असतील, जवळेकर साहेब असतील, आमचे योगेशजी भिडे असतील, ब्रह्मे काकांची आता पुष्करजी ब्रह्मे तर कायम माझ्याबरोबर माझ्या ऑफिस सांभाळण्यामध्ये काम करतात, साने काकांचे मुलं, त्यांचे नातवं, ही सगळीच मुलं आणि सगळे आमचे नारायणगाववासी, श्रीराम चौक आणि श्रीराम मित्र मंडळ कायम आमच्या सुखदुःखामध्ये बरोबर राहिलेला आहे. या प्रभू रामचंद्राची उभारणी करण्यामध्ये, अयोध्येचं मंदिर उभा करण्यासाठी वल्लभ शेठ बेनके साहेबांनी परिवाराला आम्हाला जे काही योगदान करायला मिळालं हे आम्ही भूषण आमचं सांगत नाही, पण हे आमचं भाग्य आहे, आम्हाला ती सेवा करण्याची संधी मिळाली असं आम्ही मानतो. आणि जेव्हा आज नारायणगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा होतोय, जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक प्रत्येक गावात हा श्रीराम मंदिराच्या स्थापनेचा उत्सव हे आमच्या प्रभू रामचंद्र हे फक्त अयोध्येपुरतं जरी सीमित नाही, हे पूर्ण हिंदुस्थानामध्ये सीमित आहे असा कार्यक्रम होतोय. तर मी तरी कशाला मागं राहू, आम्ही तरी कशाला मागं राहू, म्हणून आज मला ही मदत करण्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये सहभाग घेतामुळं खूप मोठ्या प्रकारचा आनंद होत आहे. मी मला हे त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं त्याच्याबद्दल मी सगळ्या श्रीराम भक्तांचा मनपूर्वक आभार मानतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात प्रत्येक गावोगावी रामाचं राज्य आलं पाहिजे. रामाचं राज्य हेच म्हणजे रयतेचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पण ती शिकवण होती. प्रत्येक जाती धर्माचा माणूस हा आपल्याबरोबर घेऊन पुढे जाण्याची भूमिका ही प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या जीवनकथामध्ये आपल्या प्रत्येकाला वाचायला मिळते, तशीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये वाचायला मिळते. आणि तीच भूमिका घेऊन आजपर्यंत वल्लभ शेठ बेनके साहेब असेल आणि आमचं बेनके परिवार आहे, ते आम्ही समाजकारणामध्ये अत्यंत चांगलं काम करतोय. अयोध्यामधले एक पवित्र असे हे तांदूळ हे माझ्या ज्या हातात आता आलेले आहेत, ही माझ्या दृष्टिकोनातून माझ्या आयुष्यातली खूप मोठी ऊर्जा मला प्राप्त झालेली आहे. आणि ते निश्चित प्रकारे या सगळ्या गोष्टींनी भविष्याची वाटचाल करण्यासाठी प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद, इलेक्शनच्या जय पराभवाला मी म्हणत नाही, पण ह्या प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद माझ्या व माझ्या कुटुंबाच्या मागे भरभरून उभा राहिला आहे, हीच भावना माझी आज इथं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व बांधवांचं मनपूर्वक आभार मानतो. जय श्रीराम. जय श्रीराम.